चला मंडळी, आज करूया सुक्या बोंबलाची चटणी. त्यासाठी तव्यात तेल टाकून घेऊ. बोंबील स्वच्छ तुकडे करून घेतले होते मी. बोंबील चांगले तेलात भाजून घेऊ. चांगले खरपूस होईपर्यंत तेलात भाजून घ्यायचे. छान कलर येत राहिले त्याला लालसर. गॅस बंद करून घेऊ. खलबत्त्यात मिरची आणि मीठ वाटून घेऊ. मिरची मीठ वाटून झाले, आता लसूण घालून मिरची वाटून घेऊ. तर बोंबील घालून चटणी वाटून घेऊ. बोंबील चांगले लालसर भाजले तर ते चांगले टेचले जातात आणि चटणी बारीक वाटल्या जाते. हे बघा किती छान मस्त बोंबील बारीक होत आहेत. चटणी वाटून झालेली आहे. तव्यात तेल घालून घेऊ. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता. त्याला तेल घालू, चटणी टाकून घेऊ. चटणी चांगली लालसर कलर येऊपर्यंत मस्त भाजून घ्यायची. छान लालसर कलर येतो बघा. सारखं हलवत राहायचं, नाही तर चटणी जळून जाईल.
चटणी आपली भाजून झालेली आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. मस्त अशी बोंबिलाची चटणी तयार.